फणसाची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे फणस. त्यानंतर इथे मी वाटण तयार करायसाठी घेतलेलं आहे 2 मोठे कांदे, खोबरं, 1 टोमॅटो, 10 ते 12 लसणाच्या कळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा. मी आता इथे कांदा, खोबरं भाजून घेणार आहे. त्यानंतर लसूण, टोमॅटो, आलं हे सगळं मिक्स करून भाजीसाठी वाटण तयार करणार आहे. फणसाच्या भाजीला जर नॉनव्हेजसारखी चव आणायची असेल तर चला मी सांगते तुम्हाला काय करायला पाहिजे. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत तेल. मी इथे पोहे खायच्या चम्मचने 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की आपण त्यामध्ये टाकणार आहोत जिरा. जिरा तडतडलं की नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद. हळद छान फ्राय झाले की त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपला फणस. आपण आता यामध्ये फणस टाकला आहे, त्याला छान फिरवून घेऊया. ज्या प्रकारे आपण चिकनला सुरुवातीला उकडून घेतो त्याच प्रकारे आपल्याला या फणसाला सुद्धा करायचं आहे. फणसाला छान हळद आणि तेल लागलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं मीठ टाकूयात. फणस आपल्याला हाय फ्लेमवर फ्राय करायचा आहे. 2 मिनिटासाठी आपल्याला छान याला असं फिरवत राहायचं आहे. 2 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता फणसमध्ये जे तेल होतं ते सगळं फणसला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकूयात 1 कप गरम पाणी. गरम पाणी टाकल्याने याला छान गरम पाणी टाकल्याने फणस लवकर शिजतो.
याला आता झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला शिजवायचं आहे, गॅसची फ्लेम लो ठेवून. 5 मिनिट झाली आहेत. आपण आता बघूया फणस किती शिजला आहे. तर तुम्ही बघू शकता फणस छान शिजलेला आहे. आपल्याला एवढाच फणस शिजवायचा आहे, कारण भाजी बनवताना सुद्धा आपल्याला थोडं त्या ग्रेव्हीमध्ये याला शिजवायचं आहे. चला तर मग पुढची स्टेप करूया. आपलं वाटण इथे तयार आहे, तर चला भाजी करायला सुरुवात करूया. गॅसवर मी तीच कढई ठेवली आहे ज्यामध्ये आपण फणस फ्राय केलं होतं. आता यामध्ये आपण 1 मोठा चम्मच तेल टाकूयात. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण टाकूयात कांदा. आपण जो 2 मोठे कांदे घेतले होते त्यामधलाच मी थोडासा कांदा इथे फोडणीसाठी ठेवलेला आहे. इथे आपल्याला जिरे टाकायचे नाही आहे, कारण जिरं आपण फणस फ्राय केला त्यावेळेसच टाकलेला आहे, जिरं आणि हळद. कांदा छान फ्राय करून घेऊयात आणि नंतर यामध्ये आपण टाकूयात आपण जे वाटण केलं आहे ते. आता यामध्ये आपण टाकूयात वाटण. याला छान मिक्स करून घेऊया. आपलं वाटण टाकून झालेलं आहे, त्याला असंच फिरवत राहायचं आहे. हे वाटण छान फ्राय झालं की मग यामध्ये आपण बाकी मसाले टाकूया. मी इथे 2 ते 3 मिनिट वाटण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. हळद आपण टाकलेली आहे म्हणून थोडीच हळद टाकायची आहे. त्यानंतर 2 चम्मच तिखट घालायचे आहे. माझा चम्मच छोटा आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता.
हळद टाकलेली आहे, तिखट टाकलं आहे. त्यानंतर 1 चम्मच धने पावडर टाकायचा आहे आणि कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आपल्याला 1 चम्मच. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला मिक्स करून झाला आहे. आता हे कढईला चिटकवू नये म्हणून यामध्ये मी घालत आहे थोडं गरम पाणी, 1 चम्मच एवढं गरम पाणी घालत आहे. आणि हा मसाला आता इथे 2 मिनिटं शिजू देऊया. आपला मसाला छान तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता कढईनं तेल सुद्धा सुटलेलं आहे. यामध्ये आपण आता हा फणस टाकणार आहोत. याला छान मिक्स करून घेऊया. आपल्याला हे 2 मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे छान मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. आता इथे गरम पाणी टाकूया. तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे त्यानुसार तुम्ही गरम पाणी करून यामध्ये टाकू शकता. मला आणखी गरम पाणी टाकायचं आहे, कारण हे आता शिजल्यानंतर परत घट्ट होईल, म्हणून यात थोडं 1 कपभर पाणी अजून मी टाकते. इथे मी पाणी टाकलेलं आहे, थोडं कपभर पाणी टाकलं आहे अजून, म्हणजे अशी ग्रेव्ही केली आहे. तुम्हाला पाहिजे तसं घट्ट पातळ तुम्ही करू शकता. आता इथे मी टाकणार आहे कोथिंबीर. मीठ आपण फणस शिजतानाच टाकलं होतं, इथे मला लागत नाही आहे. तुम्ही टेस्ट करून बघू शकता. तुम्हाला जर मीठ लागत असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. याला झाकण ठेवून 2 मिनटं शिजू द्यायचं. तयार आहे आपली फणसाची भाजी. तयार आहे आपली फणसाची भाजी. बघू शकता किती छान असं तर्री आलेली आहे. तुम्ही अशाच प्रकारे बनवा, टेस्ट करा, बघा चिकनपेक्षा मटनपेक्षा टेस्टला कमी नसणार आहे. चला तर मग इथे तयार आहे आपली फणसाची भाजी. तुम्ही बघू शकता काय मस्त दिसत आहे. चला तर मग तुम्ही पण अशाच प्रकारे बनवून बघा, टेस्ट करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कशी झाली होती. चला तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.